दिनांक 10 रोजी हिंगोली येथे श्री कल्याण देशमुख आणि श्री बालाजी वानखेडे यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं सांगितलं की अजित मगर यांना कुणाचाही पाठिंबा नाही, म्हणजे श्री मनोजदादा जरांगे आणि सकल मराठा समाजाचा पाठिंबा नाही म्हणून माझं तिथं बदनामी केली. कारण या निवडणूक काळामध्ये अशा गोष्टी होत असतात, पण त्याचं खंडन करण्यासाठी कळमनुरी तालुक्यातले काही समाज बांधव हे स्वतःहून आंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे साहेबांची भेट घ्यायला तिथे गेले. ते जाऊन आल्यानंतर त्यांनी मला सुचवलं की भाऊ, आम्ही जाऊन आलो, आम्हाला बातमी सामनामध्ये जी प्रसिद्ध झाली ती बघून आम्हाला करमलं नाही आणि त्यामुळं आम्ही तिथं दादाला खरंच काय आहे म्हणून आम्ही विचारायला गेलो. तिथून वापस जाऊन आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही या गोष्टी लोकांसमोर आल्या पाहिजे आणि म्हणून तुम्ही एक पत्रकार परिषद इथं आयोजित करा आणि त्या पत्रकार परिषदेमधून लोकांना एक संदेश जाऊ द्या की निवडणूक चालू असताना एक चांगलं काम करणाऱ्या माणसाला चुकीचं काहीतरी त्याला बदनाम करायचं, त्याच्यामागे ज्या 18 पगड जाती आहेत तो सर्व शेतकऱ्यांसाठी काम करतो, अशा माणसाला बदनाम करायचं, हे षडयंत्र आपल्याला कुठंतरी हाणून पाडलं पाहिजे. म्हणून आम्ही स्वतःहून मनोजदादाला भेटायला गेलो आणि आल्यानंतर माझ्याकडे आल्यानंतर मग मी म्हटलं ठीक आहे, आपण पत्रकार परिषद इथं आयोजित करू आणि तुम्ही तुमचं म्हणणं पत्रकारांसमोर मांडा, असा विषय झाला. 100% खोटी, कारण आंदोलन हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन हे वर्षानुवर्ष चालू आहे. दोन जणांनी कोणी ठेका घेतलेला नाही समाजाचा किंवा त्यांना पत्रकार परिषद घेण्यासाठी कोणी अधिकारही दिले नाहीत. असं मनोजदादांनी सुद्धा सांगितलं की मी कोणाला पत्रकार परिषद घेऊन ह्याला पाठिंबा त्याला पाठिंबा असं कुठलाही विषय त्यांनीही केला नाही आणि त्यांनी कुठं कुठल्या जिल्ह्यामधल्या लोकांनासुद्धा सांगितलेलं नाही. मग हे मनानंच पत्रकार परिषद घेऊन चांगल्या एका उमेदवाराला बदनाम करायचं असं यांचं षडयंत्र आहे, हे स्पष्ट आहे.